तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमची विशालची मायरा यूट्यूब चॅनलला. आज मी सकाळी सकाळी तयार झालेली आहे आणि मी आता याच्या अगोदर देवपूजा करते, मग चाय करते आणि आज तुम्हाला किट्टूची किट्टूची काळजी कशी घेते मी ती दाखवते. कारण पहिले कशी घेत होते काय माहीत, पण आज मी दाखवते किट्टूची काळजी सुरुवात सकाळपासून कशी घेत घेतली जाते. तर किट्टू आता पहिले झोपेले ना, आज माहिती का म्हणजे कालपासून पप्पा बिमार आहे, तर किटलीचे पप्पा पण उठलेले, पण मी दाखवू शकत नाही किट्टूच्या पप्पाला. <laughs> तिकडे हर्षद दिसत उठलेले ना. तर पहिले अगोदर मी किट्टू बघते उठलाय का नाही. अरे देवा, मी आता तुझ्या कदाचित होते किट्टू उठलाय का नाही. तर हे तर उठून आले बरे, झोपतच आहे झोपतच आहे झोपतच आहे ए झोपतच आहे झोपतच आहे झोपतच आहे. हे झोप, हे बा कुठं आले पहिले झोपातून उठल्यावर. हे बा कोण आहे इथं, कोण आहे तुझ्याकडं? कोण पाहिजे होतं तुला? तुला कोण पाहिजे मला सांग.
Good morning Kittu.
Good morning पप्पा.
Very good. Mummy काय करती? मम्मी काय करती बघ, चल बघून येऊ.
बघून येतो.
चला मम्मी. मम्मी ते इथे नाही. मम्मीने देवपूजा आता केलेली वाटतं. हे बघा, देवपूजा झालेली इथे. आणि की तू तू जय जय कर, जय जय कर लवकर. जय जय झालं, जय जय करून लगेच हेलिकॉप्टर घेतलं. चला आता किट्टूची सकाळी सकाळी त्याला नाश्ता
किट्टू आता काय करायचे तुला खायला?
बिर्याणी.
बिर्याणी. बापरे किट्टू दादा,
की तुम्हारी फरमाइश पूरी नहीं होगी क्योंकि सकाळी कोणी बिर्याणी नाही मागत पिल्लू.
तुला काय खायचं? नाश्ता सांग, नाश्ता.
नाश्ता तरी सांगताय.
हा नाश्ताच सांग, कारण तू आता पाच वर्षाचा, आता तू चार कंप्लीट झालेला आहे आणि तुला पाचवं लागलंय आता.
हा सांग सांग नाश्ता.
तर तू आता म्हणजे तू सकाळी नाश्ता करणार आहे, नंतर तू जेवण करणार आहे आमच्यासोबत. भाजी पोळी खातोय तो, आमच्यासोबत जेवतोय तो, वरण भात काही
दूध चपाती.
दूध चपाती बनव सगळ्या नाश्त्याला. हा मस्त.
दूध चपाती. तर माझ्या बाळाला पहिले मी तूप लावलेली चपाती बनवते, दुधासोबत देते त्याला. म्हणजे पिल्ल्याला गोड गोड साखरला बनवून देऊ.
बनवून दे. अं, अजून त्याच्यामध्ये थोडी थोडी अशी अकल पण टाकून दे.
<laughs>
अच्छा, ठीक है, समझ गया।
थोली थोलीच टाकू का साखर? बरं,
चल ठीक आहे.
तुम्हाला किट्टूचा नाश्ता झाल्यावर दाखवते.
कार्टून.
चल किट्टू, दूध दूध चपाती खायची.
नमस्कार.
नमस्कार करू नको, झालं तुझं ब्रश ब्रश चालत, तू फ्रेश झालाय ना आता. नाव नाव नंतर घालते, पहिले नाश्ता करून घे तू, चल लवकर. हे बाई दूध चपाती, चल लवकर.
बाबा नमस्कार केली, गोळी संपली.
मी खाऊ घालू का मग तुला?
अरे काय काय करा फालतू
हे बाई कसं परेशान करते.
बोल.
याचं काय चालू आहे, ट्रेंड बनवणं चालू आहे. तर किती वेळची मी चपाती खायला बोलवते, दूध चपाती. मला काय बोलला होता, दूध चपाती बोललो मग बनव मम्मी. आम्ही इकडे घेऊन आले त्या दूध चपाती. तर चल पिल्लू चाल लवकर.
साखर नाही टाकली अजून.
साखर पण टाकली.
टँट बनायचं शिकवलं बघ. टँट बनव बाबा.
सांगा एकदा तुम्ही इकडे सांगा याला. चल लवकर लवकर चालेल. मी कोणता ड्रेस घातलेला आहे, किचन वाला
उठ किट्टू उठ,
अशी त्या मम्मी
ड्रेस घातलेला आहे मी. चल लवकर लवकर चल.
चला. तेव्हा मम्मी हॉटेलवाली झाले.
अरे हॉटेल वाली तर ली टाटा गल बनवती. गल गल गल
हा गल
हे पाहू आता बाळपा किती लवकर येत आहे माझं.
बनव.
लवकर एक घास खान, मग टेंट बनव.
रोज असं परेशान करते, एक दोन घंटा जातोच त्याच्यामध्ये. आपले इकडं बसला तू
हा मग
डायरेक्ट तुला उल्लू बनवले मी.
ब्रश केलाय पिल्ल्यानं, नाव नाव नंतर घालणार आहे. तू ब्रश केलाय का?
अरे माझ्या माझ्या लिटूला म्हणून लागले त्याची.
हा ते ते ना पेन्सिलचं लावून ते मला रोज चाललंय पर मला लागले म्हणून. हा लागले लागले. हा
चल.
म्हणजे मी समुद्रामध्ये जातो.
चाल रे किट्ट्या, चाल लवकर.
काय
मी मग कोकोला खाऊ घालू चपाती.
हेलिकॉप्टर आणले, हेलिकॉप्टर आणलं. चल
दादाला काय काय लाईटनिंग करली.
लँडिंग केली.
हा हे बघा, हे दोन तीन याचे याचे त्याला ग्रीन कलरचे
याला बोलतात गावाकडची बाई. हे बघा,
मी नव्हते का चोरून बरोबर आहे. ते त्याला लवकर चावत नाही, त्याच्यामुळे त्याला खाऊ घालावं लागतं तसं.
तूप टाकून द्यायचं.
हा तूप टाकले, तुपाचीच चपाती.
असं
तू काय बोलला होता किट्टू दादा, मला दूध चपाती खायची आहे, त्याच्यामुळे तुला दूध चपाती.
हे बा आमच्या पिल्ल्याचा नाश्ता आहे, तिची आंघोळ राहिली अजून.
येतो.
एवढं तुकडं तुकडं करून टाकायचं.
तुकला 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 तुकला
इतका गोड माझं पिल्लू, लयच गोड आहे.
अजून एक अजून एक दंड आहे
त्याच्या साखर टाकलेली आहे किट्टू दादा.
साखर पण टाकले, सगळं टाकलं, सगळं टाकलं.
माझ्याकडे. अजून एक दंड आहे माझ्याकडे तुम्ही.
हा दोन आहे.
हा
हा चला चला आकाला मोठावाला. आय शाबाश. पप्पा दवाखान्यात द्या बरं,
गोळ्या पाठवून.
गोळ्या पाठवणार आहे का? पप्पा लयच चुकले. नाही नाही नाव नाव करायची अजून त्याला.
चला आता जेवण झाल्यानंतरच भेटू किट्टूला.
हा तोपर्यंत स्टॉप. हे बा आता मी ना किट्टू दादाला खाऊ घालते. माझ्या पिल्ल्याला नाश्ता झालाय, माझ्या पिल्ल्याची आंघोळ राहिली अजून बाकी, आंघोळ नंतर घालते. आता ते खेळू खेळू दमलाय, त्यासाठी मी आता हे बा हे जेवण बनवलेलं आहे. तुम्ही जेवले?
नाही
तुम्हाला पण जेवण देते. पहिले किट्टू दादाला खाऊ घालते मी, आणि मी पण जेवते बादमध्ये.
किट्टू दादाने बघा किती पसारा करून ठेवला.
लय पसारा केला त्यांना दिवसभर पसारा.
हेलिकॉप्टर उलटा का लय तुझा?
हा माझ्या ते रात्री तूच आणला.
इथे जेव्हा मी तुम्हाला जेवण आणते खाली.
रात्री तुझा.
चला
हा चल.
किट्टू दादाला पण खाऊ घालते खाली. चला भाजी आता टेस्ट करून सांगा मला कशी
हॅलो.
हॅलो किट्टू.
झाली तर.
हा
आणि मी रात्रीची डाळ पण गरम करते थोडी उरलेली. तुम्हाला माहितच आहे मला जेवण वेस्ट जाऊ वाटत नाही, रात्रीचं असो ते खराब, कारण आपण ते फ्रीज आहे, फ्रीजमध्ये ठेवतोय आपण, ते काय खराब होत नाही, माहिती आहे ना तुम्हाला.
जा मग मी खातो चल.
आणि काय गाव नाही की बाहेर कुत्रे असं ना कुत्र्या, कारण आमचे तर दोन तीन कुत्रे आहेत, आमच्यासाठी दोन तीन शिल्लक चपात्या बनवत आहेत, पण इथं काही वेस्ट सारखं बाहेर फेकायला खातच नाही कडे कुत्रे काहीच.
पण मी खातो ना.
अरे बाई तसं नका बोलू, मला पण मला पण आवडतं, मला आवडत नाही असं वेस्ट जायला.
<laughs> म्हणजे तुला असंच बोलायचंय ना.
मी रात्रीची डाळ गरम करते.
बरं जाय, आपण दोघं खाऊ मग.
इकडे आताची भाजी खा पहिले, चपाती आणते मी.
चल आपण दोघ. हा चल.
इकडे जो किट्टूचं ताट आहे हे माझं आहे, तुमचं. चपाती आणते आणि भाजी गरम करते.
ओके गो ना. आपण आणलेली आहे एका वाट याच्यामध्ये.
चला आपण दोघंच राहिलो आणि किट्टू दादा खाऊ घालते.
चला आपण दोघं जेवण करून घेऊ. आणि किट्टू दादा तू खाणार आहे का?
किट्टूचा नाश्ता झालेला आहे,
आम्ही पण खाणार माझं टाटे साईडचं.
खातोय ते काय ताट आहे नाही काय इथे संपत संपत आलेलं आहे.
तुझं ताट साईडचं आहे ना हे? चल चल आपण तिघं जेवण करू, मम्मी पप्पा आणि किट्टू. चला
आई पप्पा मम्मी पप्पा जेवले, आपण तिघ जण राहिलो.
आपण चार चार चारच लोक आहे.
हा आपण तीनच आहे आता, मम्मी एक चाल आहे.
तीन नाही चार आहे.
चाल आहे, चाल कोण कोण ले?
मम्मी पप्पा मी ते किट्टू खाल्ला अजून पप्पा अजून मम्मी
चल चार लोक झाले.
चाल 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 चला भुका लागली, चल लवकर.
अजून आई.
आई बाबा. चले भारी भाजी झाली आहे. मायराने व्हेज लय भारी बनवते तू, काही पण बोल.
मी बोलायच्या अगोदरच मी तारीफ करणं चालू आहे.
मग
पोटभर जेवा मग.
येस चल मला डाळ टाक फक्त. खूप
मला असं वाटतं मी आल्यापासून जरा कब्बे तुमची तब्येत अशी थोडीशी कमी झाली,
कमी झाली ना, मग विचार कर.
पण असे छान दिसत तुम्ही असं वाटतंय मला.
हम्म बोलून बोलून कमी केलेली तू.
हा का का बोलते मी तुम्हाला?
रोज जाड झालेला आहे, झालेला आहे, ते झालेलं आहे, हत्ती सारखा झालेला आहे,
अरे वा,
त्याच्यामुळे कमी झालं.
हे खोटं सांगते आता काही पण. मी आता एक शब्द बोलले का याची कमी तब्येत कमी झाली तर चालेल घ्या, असं बोलते तसं बोलते, काहीच बोलत नाही मी.
<laughs> चल ठेव आता, जेवतो ते मला.
मी लय रिस्पेक्ट करते माहिती का.
गाईच माझ्या तरी दाखव मी काय पेटोय.
हम्म
काय पितोय हॉर्लिक्स काय?
काय झालं?
हम्म
बाबाने आणलं पेल्यासाठी खूप डिमांड मी म्हणून गेला.
हे बा मी भाजी बनवलेली बटाट्याची. मी जेवते, डाळ घेतली थोडीशी, तुम्ही घ्या ना डाळ.
हम्म सांग ना. <laughs> तू बेश <laughs> एवढ्या दुपारी ब्लेश का बरं करतो रे?
हा हा
कितली
हा गरबा खेळायला जायचे.
गरबा खेळायला जायचंय?
हा
ओ आज तर आपला गरबा खेळायला जायचंय किट्टू दादा मी. चलो मम्मी क्या करनी देखते. आता मम्मी इथं साफसफाई चालू आहे मला, इथं कचरा बिचरा सगळं काढलेलं आहे. किट्टू दादा आता गलगाड नको बोलू हा, गल नाही घाल कल ना, ब्लेश कर पण गलगाड नको करू. हे बघा सगळं पसरा बिसरा. काय आंघोळ राहिली? हो हो हो
काम आवरायचंय ना पहिला. आता किचन साफ केलं, घर आवरायला, किट्टूची आंघोळ राहिली,
हो, किचन साफ केलं. थांबा, हा किचन साफ केलेलं दिसतंय बाबा. Okay okay okay. अबे किट्टू दादा बाथरूम मध्ये जाऊन ब्रश कर, बाथरूम मध्ये जाऊन कर.
त्याला आंघोळ घालायची आता.
याला आंघोळ घाल पटकन, लगेच गरबा खेळू आपण. आणि आज गरबा पण खेळायला जायचंय आपल्याला.
आणि जेवण केलंय, नाश्ता केलेला आता.
लड्डू काय झालं?
दाताच्या रस नाही येते.
नाही नाही आता नाही. तू दाखव आता कसे घासले.
ई
<laughs> अशी सुट्टे सुट्टे दात का बरे किट्ट्या?
छोटे असते मधून.
छोटे आहे तुझे.
हा अजून अजून खालून मोठे मोठे.
हा लोई बेश करतो ना तू? खालून मोठे आहेत ना? तुला चावता येतं ना?
हा हे बघ.
तू चॉकलेट कसे खातो
नम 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 नम
आणि बिस्किट
नम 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 नम
आणि जेवण
नम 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 नम.
<laughs> सगळं नम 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 करून खातो.
हा
लाडू पेढा चाकल
उल्लू उल्लू तोंडाने.
उलू उलू तोंडाने, उलू उलू तोंडाची कोण बोलत तुला?
मम्मी
हम्म
हे बघ काय कॅमेरा माझा याने मी बघतो सगळा.
काढ बरं शूटिंग काढ, कॅमेरा तर काढ, शूटिंग रेकॉर्डिंग कर. काय रेकॉर्ड केलं तू किट्टू?
मग त्याच बोलला तू माझं बोलला.
आपल्या दोघांचा
ए अजून याच्यामध्ये रेकॉर्ड पण नव्हतं, अजून फोटो पण भारी भारी येते.
काय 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 बोलला तू?
फोटो पण भारी भारी येते.
फोटो भारी भारी येतो. चला आता सगळे काम आवरलेले आहेत, लास्ट टू लास्ट. आता फक्त कपडे वाळत घालायचं काम बाकी आहे. हे कपडे धुतलेले आहेत आणि किट्टू त्याची तिची मदत करतोय.
आणि हे पण मशीन मधले एवढे मी हाताने धुतले, हातानं.
एवढे हाताने धुतलेले आणि ही मशीन नंतर मी रिपेअर केली आणि मग मी धुतलेले. ओके
मला भाषण ऐकू देत नाही, लेस लेस होते तुम्ही आहे ना जास्त.
हम्म किट्ट्या पटापट हे असं हेल्प करू लागतो तो मम्मीला.
तयारी पण बघा,
किट्टू दादा तू हेल्प करतो ना मम्मीला?
त्याचे पप्पा तर नाही करू लागत, पण किट्टू दादा माझे हर टायमाला हर टायमाला माझं पिल्लू माहितीये का लय हेल्प करते.
अ एवढे कपडे कोणी धुतलेले?
एक एक कपडे आणून देते, मी टाकते तर हे त्यांना सगळ्याचे कपडे हे मी स्वच्छ धुतले त्याचे कपडे घासले.
ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. आता त्याचे कपडे धुतले असतील एवढे, तू त्याचे कपडे धुतले आणि तुझे कपडे धुतले, बाकी कपडे कोण धुतले?
अरे बापरे, मशीन वर टाकले नुसते पावडर टाकले त्याच्यामध्ये.
आ मशीन मध्ये टाकलेत, कोणी टाकलं ते पण?
मी टाकली मशीन मध्ये, फक्त पावडर टाकले ते, पावडर
बापरे काय खोटं बोलती का?
पावडर टाकले मी, गोळा केले सगळे ते.
गोळा तू केले पण मशीन मी चालू केली, बटना मी दाबलेत त्याचे, तर मीच केले.
त्यातले पण बेडशीट तिकडे मम्मीच्या बाल्कनी मध्ये टाकले. बा बटन दाबले.
तू किट्ट्या वाढवा काम करतोय. तर चल
अरे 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 किट्टू दादा तू का करतो पिल्लू,
इथे डुप्लिकेट बनवते खूप सारे.
काय करतो?
इथे डुप्लिकेट बनवते पागल. अरे काय ऐकू नाही देते.
बापरे, मी पागल झाले, मी पागल झाले.
इथे डुप्लिकेट बनवते, दिसत नाही.
हा इकडे पा काय केलंय ना. बापरे बाप,
आणि नीट
किट्ट्या सकाळपासून मेहनत करतोय.
आणि याचं नाही का लहान पोरं नाही का आता नाही का काय होतं माहिती का, लहान पोरांना आता माती नाही भेटत ना.
हम्म
जर जसे आजकालच्या जमान्यामध्ये नाही का जास्त करून फ्लॅटमध्ये राहणारे मुलं आहेत लहान लहान, त्यांना माती घराच्या बाहेर खेळायला भेटत नाही. चौथ्या फ्लोअरला, पाचव्या फ्लोअर.
तुम्हाला भेटली होती का लहान लहानपणी खेळली तुम्ही?
मग मग लहानपणी माती खेळलेलो आहे मी, माती खात पण होतो मी लहानपणी.
कोणत्या? हा,
ऑलमोस्ट लहान मुलं खातात ते. पण आता ही आर्टिफिशियल माती लोकांनी विकायसाठी ठेवलेली आणि आम्ही तीच मागवलेली, ऑर्डर करू आणि घरातच माती माती खेळणं चालू आहे. पहिल्यासारखं नाही की पहिले बाहेर जाऊन मस्त माती माती खेळायची माती.
त्याला लय आवडती माती खेळायला पिल्लाला.
हम्म
दमलाय सकाळपासून खेळू खेळू. इकडे बघा
आता पैशाने विकत घेऊन माती खेळावं लागते बघा.
किती छान खेळते बघा ना ते माती.
हे बघा माती कशी
किती झालं तू दमला नाही पिलू खेळत खेळत? काय काय बनवलं आतापर्यंत तू
गोल गोल बनवले.
किट्टू?
हे बघा खूप सारे डुप्लिकेट.
डुप्लिकेट बनवले. इकडे बघ,
मस्त इथे मेहनत लागते मला. पप्पा त्याची मेहनत
अरे नीट बोल रे बाबा पटकन.
मी नाही नाही दिन लगेच लॉक बी नाही
तुला भूक नाही लागली आता? तू तर बोललाच आता मला भूक लागली मम्मी.
बनव ना मॅगी लगेच.
<laughs>
एक दोन
इकडे बघ काय बोलतोय तो.
हम्म सगळं
तीन
अरे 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 अरे,
मोडून टाकलं रे,
चार.
सगळं मोडलं.
तर तेच बनवून डबल. आता परत मोठे डबल तेच बनवतोय बघा. भरलं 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 भरलं. मॅगी खायची तुला?
हा
कशी खाशील तू मॅगी? इकडं कर मला तोंड कर,
पप्पा लावत बनव. या मातीने लावत बनवून टाकत तुम्हाला.
बनवू मी तुला मॅगी.
पहिले लावत टाई बनवून ते पप्पा लावत बनवून टाका वेणी. टाइम जाईल
आता किट्टू दादा खेळतोय आणि मी जाऊन आता किचन मध्ये मॅगी बनवते. किट्टू दादाला, मला आणि तिच्या पप्पा नाही खाणार
खाणार आहे खाणार आहे खाणार आहे.
नाही, कारण किट्टी जण माझे फेवरेट.
नाही मी खाणार आहे बाबा, मला पण खूप भूक लागलेली आहे.
काल मी का तुम्ही जेवण नाही केलं?
गेलेलं आहे पण आता मग संध्याकाळ झाला ना,
संध्याकाळ कुठे झाली?
मग किती वाजले
लगेच
ए मारू नाही पिलो, मारायचं नाही.
दाखव बरं. ए, ठेव ना.
लगेच बॉल बनवून मारून दे.
नको नको मारायचं नाही.
नाही नाही मारायचं.
चला आता आम्ही माती ठेवून देतोय आणि नंतर आम्ही रात्री काढणार आहे माती खेळायला.
नाही नाही आता आता साठला
असं काय घेते मला डायरेक्ट लोळल्या वेळेला.
<laughs> असंच घेऊ दे तुम्हाला.
चला
मी जाते मॅगी बनवायला.
मी
इथं काय झाले बघा, नाही कपडे टाकले मी, सगळं घरवल्ल झालंय आमचं.
<laughs> हे फेक, कारण की आमची वॉशिंग मशीन वापस परत बिघडली वाटतं.
किचन घेऊ नका, कारण मी साफ नाही केला अजून किचन. कारण मॅगी बनवते, नंतर साफ करते घासून घुसून.
बघितलं, असंच करते बिना किचन साफसफाईचं स्वयंपाक बनवते.
असं नाही करत, फक्त मॅगी बनवायची, साफ होते आतापर्यंत.
कर लवकर मॅगी काय पटकन.
हा.